श्री SwamiSamarth. नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी आपल्या सर्वांची खूप आभारी आहे की आपल्या चॅनलला खूप चांगला फीडबॅक मिळतो. खूप जण मला विचारतात की ताई तुम्ही काय करता. मी ज्योतिष आहे, मी वास्तुतज्ञ आहे, मी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करते. खूप जण म्हणतात तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा असेल तर काय करायचं. आपल्या swami realization या चॅनलवरती अबाउटमध्ये ऑफिसचा नंबर दिला आहे. तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची आहे, वास्तूची व्हिजिट तुम्हाला बुक करायची आहे या तुम्हाला माझ्या रेमेडी विकत घ्यायच्या आहे तर तुम्ही त्या नंबरला व्हॉट्सअप करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. आता खूप जणांना माझ्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही. काही जण म्हणतात पुण्याला आम्ही नाही येऊ शकत, कॉलवरची अपॉइंटमेंट घ्यायची आहे पण ती पण वेटिंगवर आहे, मग काय करायचं. आपल्या या swami realization चॅनलवरती मी नेहमी खूप चांगले व्हिडिओ शेअर करत असते आणि हेच व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओमधले काही उपाय हेच मी अपॉइंटमेंटमध्ये सुद्धा देते. तर हे उपाय सुद्धा करा. ज्यांना गरज आहे, आपल्या आजूबाजूला आहे की त्यांना मार्ग मिळत नाही, त्यांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की खूप ताई आहेत मला मेसेज करतात, विचारतात की ताई मुलाला मनासारखा जॉब लागत नाही आहे, मिस्टरांना जॉब नाही आहे पण भरपूर अडथळे आहे, काहीच होत नाही आहे, भरपूर उपाय केले आम्ही पण काहीच होत नाही. बघा, जेव्हा असं म्हणतात ना की तुम्ही मेहनत करूनही तुम्हाला तुमच्या भाग्याची साथ नाही, तर अशा वेळेस म्हणतात ना शांत बसलेलं बरं असतं. कधी कधी काही गोष्टी ना वरचा आहे ना सबका मालिक एक आहे, देवावरती सोडून द्यायचा. मला कधी कधी काही गोष्टी नाही कळल्या तर मी खरंच श्री SwamiSamarth महाराजांवर आणि लक्ष्मी मातेवर सोडून देते की तू बघ आता तुला मला काय द्यायचं आहे. जी गोष्ट तुम्हाला मिळत नाही, तुम्ही ज्या गोष्टीच्या मागे धावताना त्याच्यापेक्षा खूप चांगलं आपल्याला ईश्वराला द्यायचं असतं. पण कधीही आपले कर्म, आपली मेहनत आणि कोणाच्या विषयी आपल्या मनात कसलाही लोभ नसावा, तेव्हाच ईश्वर आपल्यासोबत असतो. मी आज एक उपाय सांगणार आहे. मनासारखा जॉब लागत नाही, लागला असेल पण मनात भीती आहे की हा जॉब जाईल का, कोणी माझ्याबद्दल काही म्हणजे पॉलिटिशियन खेळेल का इथे ऑफिसमध्ये. खूप जण आहेत ना की आपल्या स्वतःबद्दल काही जण काड्या करतात इकडे तिकडे, आपण म्हणजे जसं त्या पदावरनं उठलो तर त्यांना ते पद मिळेल, या मनासारखं प्रमोशन होत नाही आहे, भरपूर गोष्टी आहे. अशा लोकांनी जर आपले मिस्टर हा उपाय नाही करतील तर घरच्या लक्ष्मीनी म्हणजे स्त्रीनी सुद्धा केला तरी याचा लाभ आहे. गुरुचरित्र पारायण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. गुरुचरित्र पारायण जिथे नकारात्मकता आहे तिथे सकारात्मकतेचं काम करते. गुरु भगवान आपल्या ब्रह्मांडाचे यांच्या गुरुचरित्रामधला 10वा अध्याय गुरुवारपासनं वाचणं रोज सुरू करा. रोज सकाळी, आता काही दादा असतात ते पण उपाय करतात जेंट्स, तर सकाळी लवकर उठायचं आणि आपल्याला पहिले श्री SwamiSamarth, श्री SwamiSamarth एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचा 10वा अध्याय पूर्ण वाचायचा आहे आणि ईश्वराला प्रार्थना करायची आहे श्री SwamiSamarth महाराजांना, दत्त महाराजांना, आणि हे रोज आपल्याला पठण करायचं आहे. खूप जण विचारतात किती दिवस करू, तुम्हाला नोकरी जरी लागली तरीही चालू ठेवा. कारण बघा आपल्याला असं नको आहे ना की जेव्हा संकट आलं तेव्हाच देवाला आवाज द्यायचा आणि सगळं नीट झालं की नंतर काहीच नाही, असं नाही करायचं. आणि ईश्वराला ही पण प्रार्थना करायची की तुम्ही पालनहर्ता आहे आणि चालनहर्ता आहे, मला चांगली नोकरी लागू द्या, माझ्या मनासारखं होऊ द्या, मी माझ्या कमाईमधलं थोडं तरी 500 नाही तर 200 रुपये तरी मी गरिबांना काहीतरी खाऊ घालणार आहे. मग तुमची ही डील असली पाहिजे ईश्वरासोबत की दर महिन्याला सॅलरी आल्यावर या तुमचा बिझनेस आहे त्याच्यामधले थोडे पैसे काढून तुम्ही गरिबांना अन्नदान करणार. आपल्याला मंदिरात नाही द्यायचे आहे, आपल्याला लोकांच्या पोटाला लागेल ते आशीर्वाद देतील असं काम करायचं आहे, तेव्हाच ईश्वर काम करेल ना. आपण मेहनत करत आहे, आपल्याला मनासारखं मिळत नाही म्हणून आपण प्लस कर्मानुसार करणार आहे, एक आपली आपण मेहनत करणार आहे आणि तिसरी गोष्ट विश्वास, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. हा उपाय सुरू करा, खूप चांगले रिझल्ट येतील. म्हणून मी नेहमी लगातार सांगत असते बी पॉझिटिव्ह. बघा, निगेटिव्हिटी तर कुठंच गेलेली नाही, जिथे पॉझिटिव्हिटी आहे तिथे निगेटिव्हिटी आहे, पण आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे. आणि मी नेहमी सांगत असते की तुम्ही घेणाऱ्याच्या नाही देणाऱ्याच्या लाईनमध्ये उभे राहा, ईश्वर तुम्हाला भरपूर देणार, कसलीच कमी नाही पडू देणार. धन्यवाद.